माझं पुणं सुंदर पुणं, आजची चर्चा आपली दिवाळी स्वदेशी दिवाळी. दोन हजार चौदा साली लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की मोदीजींची भविष्य काळातली वाटचाल कशी असेल. दीन दुबळ्या आणि विशेषतः महिलांना सबलीकरणाच्या दृष्टिकोनातनं पावलं टाकण्याच्या दृष्टीने सरकारची पावलं पडू लागली आणि स्वाभाविकच आत्मनिर्भर भारत हा त्याच्यातून जन्म घेतलेला एक विषय मोदीजींनी मांडला. आत्मनिर्भर भारतामध्ये पन्नास टक्क्याहून अधिक असलेल्या महिला आणि त्यांचं सबलीकरण ही काळाची गरज होती आणि त्यामुळे आत्मनिर्भर भारतामधला सगळ्यात प्रमुख वाटा हा महिलांचा असला पाहिजे, कर्तव्यामध्ये तसंच हक्कामध्ये देखील. आणि त्या दृष्टिकोनातनं पावलं टाकत असताना मोदीजींनी आत्मनिर्भर भारताची संकल्पना ही हळूहळू हळूहळू सर्वच प्रांतांमध्ये आणि आपल्या कार्यक्रमांमधनं राबवायला सुरुवात केली. मेक इन इंडियाचा प्रोग्राम हा देखील त्याचाच एक भाग आहे असं मी मानतो. त्याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीचं सरकार दोन हजार चौदा साली आलं आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली. परंतु मूलतः भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृतीमध्ये सर्वसामान्य माणसाला आपल्या उत्पन्नाचं साधन तयार करण्याची एक पूर्वीपासूनच सवय आहे. त्यामुळे एका वेगळ्या अर्थाने एक गोष्ट आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे की सातत्यपूर्ण आपण आपल्या गोष्टी या बनवत आलो. शेतीप्रधान देश आणि त्याला अनुषंगिक असलेली सर्व उत्पादनं ही आपण तयार करत आलो आणि त्यातूनच मोदीजींची भूमिका हे अधिक स्पष्ट होते असं मला वाटतं. त्याचं कारण महात्मा गांधीजींनी ज्या स्वदेशीचा आग्रह धरला, सावरकरांनी ज्या परदेशी मालाची होळी केली आणि स्वदेशीचा आग्रह धरला, स्वातंत्र्य चळवळीतला हा प्रमुख भाग होता आणि त्याचा पाठपुरावा एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर म्हणावा तेवढा केला गेला नाही. ती नेमकी राहिलेली त्रुटी ही नरेंद्रभाई मोदींनी पंतप्रधानपदी आरूढ झाल्यानंतर आपल्या कृतीतून आणि आपल्या सरकारच्या भूमिकेतून सुस्पष्ट करायला सुरुवात केली आणि त्यासाठी आपली दिवाळी स्वदेशी दिवाळी ही संघटनेला देखील एका वेगळ्या अर्थाने पोषक असा कार्यक्रम माझ्या कार्यकाळामध्ये मी अध्यक्ष असताना मी सुरू केला. एकूण चार कार्यक्रम झाले. या चार कार्यक्रमांच्या यशाचे धनी हे त्यावेळच्या महिला मोर्चाच्या प्रमुख सौभाग्यवती शशिकला शशिकलाताई मेंगडे, विनिताईताई काळे, आशाताई बिबवे या प्रमुख नेत्यांनी, या महिला नेत्यांनी या सगळ्या विषयामध्ये लीड घेतला. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, अतिशय अल्प किमतीमध्ये हा उपक्रम सुरू झाला. महिलांचे दोनशेहून अधिक स्टॉल्स हे त्या ठिकाणी केले गेले. एकूण चार कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळेला महिला मोठ्या प्रमाणावर सहभागी होत आपण तयार केलेल्या उत्पादनांना योग्य त्या पद्धतीने बाजारपेठ आपली दिवाळी स्वदेशी दिवाळीच्या माध्यमातून मिळवून देण्याचे प्रमुख श्रेय हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांना मिळालं. हे या ठिकाणी मुद्दाम नमूद करावं असं वाटतं. आज व्होकल फॉर लोकल हा जो मोदींचा संदेश आहे, याची देखील संकल्पना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती राबवली गेली पाहिजे. यासाठी वंचित विकास या महिलांसाठी प्रामुख्याने काम करणाऱ्या संस्थेच्या माध्यमातून खादी ग्रामोद्योगच्या सहकार्याने एक कार्यक्रम आपण दोन हजार तेवीस साली देखील केला. एकूण चार कार्यक्रमातून उद्योग समूह, उद्योग गट आणि महिलांचे हे उद्योग समूह आणि उद्योग गट करण्याची कल्पना ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही राबवली. हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. सगळ्यांना कल्पना आहे की जून महिन्यानंतर दिवाळीपर्यंत शैक्षणिक वर्ष जसं असतं तसं सणावाराचं वर्ष असतं. दिवाळीपर्यंत आपण सारेच जण उत्साहात असतो. या शैक्षणिक वर्षाबरोबरच सगळीकडेच धामधूम असते वेगवेगळ्या सणांची. गणेशोत्सव असतो, दसरा असतो, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या पितरांची आठवण ठेवणारा पितृ पंधरवडा देखील असतो आणि सगळ्यात महत्वाचा शिरपेच किंबहुना आपल्यामध्ये असलेला सणावारांचा एका वेगळ्या अर्थाने मुकुट म्हणजे आपली दिवाळी. आणि ही दिवाळी आपल्या उत्पादकांच्या माध्यमातून आपल्या ग्राहकांनी साजरी करावी असा एक आग्रह आपण धरलेला आहे. व्होकल फॉर लोकल म्हणजे काय? उत्तर प्रदेश हे सगळ्यात मोठं राज्य आहे आणि या राज्यामध्ये प्रत्येक एका राज्यामधल्या एका डिस्ट्रिक्टमध्ये वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट म्हणजे एक जिल्हा एक उत्पादन अशा प्रकारचा उपक्रम ते राबवतात. आणि शासकीय स्तरावरती वेगवेगळी महामंडळं करून त्यांनी हा माल विकत घेतलेला असतो. तो माल संपूर्ण बाजारपेठेमध्ये उत्तर प्रदेशात जसा विकला जातो तसाच तो देशाच्या बाजारपेठेमध्ये विकला जातो. अशा प्रकारची कल्पना राबवण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की कोल्हापूर हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा असलेलं ठिकाण आहे आणि या कोल्हापूरला चपलांचं फार मोठ्या प्रमाणावरती उत्पादन, पादत्राणांचं उत्पादन हे होत असतं. याचा कधी आपण वेगळ्या पद्धतीने विचार केला का? याला बाजारपेठ मिळण्यासाठी रजिस्टर असलेल्या सर्व संस्था, उत्पादक संस्था आणि त्यांचा सहभाग ही काळाची गरज आहे. आणि म्हणून व्होकल फॉर लोकलमध्ये महाराष्ट्राचं स्थान फक्त कोल्हापूर जिल्हा जरी धरला तरी देखील फार मोठं आहे असं मी आपल्याला सांगू इच्छितो. दुसरा एक महत्वाचा मुद्दा या निमित्ताने आपल्याला सांगायचं की दिवाळी तर आपण साजरी करतोच आहोत, आज जीएसटीचा झालेला प्रचंड एक वेगळ्या प्रकारचा फायदा हा ग्राहकांना मिळतोय. त्यामुळे ग्राहक उत्साहात आहे, बाजारपेठ उत्साहात आहे आणि सगळ्यात महत्वाचं उत्पादक देखील उत्साहात आहे. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारनं प्रकारे भारतीय अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेकडे कुठल्याही प्रकारे आशेने बघण्याची गरज नाही, तर आपल्याच बाजारपेठेमध्ये आपणच उत्पादित केलेला माल हा मोठ्या प्रमाणावर विक्री होतोय आणि या देशातला पैसा हा या देशामध्ये राहायला पाहिजे. ही जी भूमिका आहे, या भूमिकेतून व्होकल फॉर लोकल या सगळ्या विषयाचा पाठपुरावा संघटनेने देखील केला पाहिजे, भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे, सर्व राजकीय पक्षांनी केला पाहिजे आणि त्याचबरोबर सरकार करतं या सगळ्या भूमिकांना राष्ट्रप्रेमापोटी आपण सगळ्यांनी सहकार्य आणि पाठिंबा दिला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. माझं पुणे सुंदर पुण्याच्या वतीनं पुणे शहरामध्ये मी सांगायला मला अतिशय अभिमान वाटतो की दोन हजार सतरा नंतर विविध संस्था स्वतःच्या फायद्यासाठी असलं तरी देखील योग्य आहे, कारण प्रत्येकाने आपला फायदा पाहिलाच पाहिजे आणि या फायद्यापोटी वेगवेगळ्या स्वरूपाचे असे कार्यक्रम हे राबवत असतात. त्या सगळ्या संस्थांना माझ्या शुभेच्छा आहेत. दिवाळीनिमित्त ते करत असलेले उपक्रम किंबहुना संपूर्ण वर्षभर महिला उत्पादक आणि त्यांची असलेली उत्पादनं ही बाजारपेठेमध्ये आणण्यासाठी अशा प्रकारचं व्यासपीठ ते उत्पन्न करून देतात. मी आपल्याला मुद्दाम एका गोष्टीची आठवण देतो की महिलांना आवडीचा असलेला फराळाचा विषय, परंतु धगधग सध्याच्या धकाधकीच्या कालखंडामध्ये घरी स्वयंपाक करणं, फराळाचं करणं हे दुरापास्त होत चाललेलं आहे आणि त्यामुळे चांगल्या दर्जाचा फराळाचा कार्यक्रम हा आपल्या महिला उद्योजकांकडनं राबवला जातोय. त्याला फार मोठी बाजारपेठ मिळते. आंतरराष्ट्रीय स्तरावरती देखील जे भारतीय परदेशामध्ये राहतात त्यांना देखील फराळ पाठवण्याचं प्रमाण हे दिवाळीमध्ये मोठ्या प्रमाणावरती असतं. दुसरा एक विषय मी आपल्याला सांगू इच्छितो की सौंदर्य प्रसाधनं, पर्सेस, त्यानंतर ड्रेस मटेरियल्स अशा प्रकारचे स्टॉल्स हे महिला उत्पादकांकडनं लावले जातात. त्याला एक चांगल्या प्रकारची बाजारपेठ महिलांकडनं आणि पुणेकरांकडनं मिळते. हा देखील एक महत्वाचा विषय या ठिकाणी सांगितला पाहिजे. महिलांनी आपले उद्योगट केले पाहिजेत. उत्पादनासाठी कर्ज प्रकरणाची जी जी वेगळ्या प्रकारची तरतूद शेड्यूल बँका असतील, कोऑपरेटिव्ह बँका असतील, नॅशनलाइज बँका असतील यांच्याकडे आहेत. छोटी छोटी कर्ज समूहांनी मिळून घ्यावीत आणि अशा प्रकारची उत्पादनं तयार करावीत, एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. त्याचं कारण असं की अर्थकारण हे एका वेगळ्या अर्थाने समाजकारणाचा एक अविभाज्य भाग आहे आणि समाजकारणामध्ये जर शांतता, सगळ्यांना सुबत्ता या गोष्टी जर लाभायच्या असतील तर अर्थकारण हे सक्षम असलं पाहिजे. अर्थकारणासाठी उत्पादन आणि उत्पादित मालाला बाजारपेठ ही एक वेगळी चौकट ही आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. या चौकटी अंतर्गत भविष्य काळामध्ये आपली पावलं उचलली पाहिजेत आणि प्रत्येकाची प्रगती होण्यासाठी या दिवाळीचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. दिवाळीच्या शुभेच्छा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तर लोक देतीलच, परंतु माझं पुणं सुंदर पुण्याच्या वतीनं मी आपल्याला सगळ्यांना देतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, भविष्य काळामध्ये आत्मनिर्भर भारताचं, व्होकल फॉर लोकलचं आणि एका वेगळ्या अर्थाने सर्वच अन्य देशांना धडा शिकवणारं आपली असलेली भूमिका प्रत्यक्षात राबवण्याचं हे संकल्प वर्ष असं मी मानतो. या संकल्प वर्षानिमित्त परत एकदा या दिवाळीच्या निमित्ताने आपल्या साऱ्यांना शुभेच्छा. अशाच पद्धतीने माझं पुणं सुंदर पुणं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. परत एकदा शुभेच्छा, धन्यवाद.